नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर खूप दिवसापासून माझी जी इच्छा होती, मला जे घ्यायचं होतं ते फायनली माझं स्वप्न पूर्ण होणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर मंडळी, खूप जणांच्या अशा कमेंट असतात की ताई प्लीज तू दाजींना पण लाईव्हमध्ये आणत जाणार, त्यांच्याशी आम्हाला बोलायचं आहे. खूप जण म्हणतात तुझं नाव आम्ही दाजींना सांगू, तू लय बोलते ना म्हणून. तर कसं आहे मंडळी माहिती आहे का, जेव्हा मी दुपारी लाईव्ह घेते ना त्यावेळेस ते घरी नसतात आणि जेव्हा रात्री मी अकरा वाजेपर्यंत लाईव्ह घेते तर त्यावेळेस ते खूप थकलेले असतात. सकाळी ते सहा साडेसहालाच ऑफिसला जातात आणि साडेपाचला येतात. त्याच्यानंतर जिम वगैरे करायची, जेवण वगैरे करतात आणि रेस्ट करतात. कारण की तुम्हाला माहिती आहे जिम पण केली ना तर खूप थकलेल्यासारखं होतं. तर ते पटकन येऊन लवकर झोपतात, साडेदहापर्यंत ते झोपत असतात. तर मंडळी, हे जे लावलेलं आहे ना बाहेर हा घुंगरू, मला कळलंच नाही ते काय कशासाठी लावलेलं आहे म्हणून. यांना मी सांगितलं हे का लावलेलं असेल, ते म्हटले खाली रसवंती आहे ना तर तो लोकांना ते कळलं पाहिजे म्हणून ते घुंगरूचा आवाज त्यांनी लावलेला आहे. मला कळलंच नाही, पाच दहा मिनटं तिथं मी गंमतच बघत बसले. आणि कसं आहे माहिती आहे का, म्हणजे जेव्हा पण आम्ही बाहेर जातो ना तर दक्षकडे खूप लक्ष द्यावं लागतं. आणि माहिती आहे का, खूप अवघड आहे पोरांना सांभाळणं. म्हणून जेव्हा पण आम्ही बाहेर जातो ना तर जास्त व्हिडिओ वगैरे मीच काढत असते, ते फक्त दक्षकडे लक्ष देतात. आणि जी गोष्ट मला फायनली घ्यायची आहे तिथं आम्ही पोचलेलो आहोत अरिहंत ज्वेलर्समध्ये. आणि खूप सुंदर अशा ज्वेलरी असतात बरं का यांच्याकडे. आणि मी खूप ज्वेलरी यांच्याकडून परचेस केलेल्या आहेत. आणि हे जे मंगळसूत्र आहे ना साडेचार ग्रॅमचं होतं आणि पर्सनली मला खूप आवडलेलं होतं. पन्नास हजारपर्यंत जाईल असं त्यांनी मला सांगितलं होतं. इतकं सुंदर होतं. मी त्यांना सांगितलं प्लीज मी ट्राय करू शकते का, मला हे खूप आवडलेलं आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, आता एवढं सोनं महाग झालेलं आहे ना तर एवढंशीच मंगळसूत्र पन्नास हजारचं होतं, साडेचार ग्रॅम सांगितलं त्यांनी मला बरं का. आणि माझं इतका मनात ठसलं ना, मी एक वेळा याला नक्कीच घेईल. आता ते मला म्हटलं की याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईनसुद्धा येणार आहेत आणि मी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये लास्टमध्ये कळणार आहे, म्हणून ब्लॉग पूर्ण बघा. आणि इतकं सुंदर दिसत होतं ना, यांना मी म्हटले अहो मला हे सुद्धा तुम्ही एक दिवशी घेऊन देणार ना, माझे खूप सारे स्वप्न आहेत. आणि जसे पैसे येतात ना तसंही मला म्हणतात की तू तुला मी हळूहळू घेऊन देईल, एक सोबत तर नाही घेता येणार. कारण की आता मी त्यांना सोन्याचा भाव विचारला तर त्यांनी मला अकरा हजार असा सोन्याचा भाव सांगितलेला आहे. आणि किती सुंदर असं दिसत होतं ते, नाजूक होतं बरं का ते. सोनार म्हटले की आता आहेत ना नाजूकच मंगळसूत्र जास्त स्त्रिया घालत आहेत, खूप चालत आहेत ते मंगळसूत्र. आणि इथं मला घ्यायचे होते पैंजण. मला खूप दिवसापासून पैंजण घ्यायची इच्छा आहे. माझ्याकडे ऑलरेडी दोन जोडी आहेत बरं का पैंजणच्या, तरी पण मला घ्यायचं होतं. मी ह्यांना म्हटलं की मला ह्या लक्ष्मीपूजनला माझ्या पायामध्ये नवीनच पैंजण पाहिजे, नवीन साखळ्या पाहिजे, मला त्या घेऊन द्या म्हणून. आणि मंडळी, मी इथं ॲटलिस्ट दोन ते तीन बॉक्स पाहिलेत आणि त्याच्यानंतर कुठं मला मी त्याच्यामधून तीन पैंजण सिलेक्ट केलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग मी एक घेतलेली आहे. मला आहे ना खूप कोणत्या काही गोष्टींमध्ये खूप चॉईस करते मी, लगेच पण मी वस्तू घेत नाही. कपडे जर घ्यायला गेले ना तर मी खूप पॅटर्न बघेल, त्याच्यामध्ये कलर बघेल, त्याच्यानंतर खूप विचार करून मी गोष्टी घेते. तर मी सकाळी साडेदहालाच गेलेले होते, त्यावेळेस शॉपमध्ये बिलकुल पण गर्दी नव्हती आणि दुकानदारचं पहिलं कस्टमर मीच होते. आणि एवढ्या सुंदर सुंदर पैंजण होत्यात ना त्यांच्याकडे, पण मंडळी मला एक पण आवडत नव्हती. मी तीन चार बॉक्स खोलून पाहिलेत. हे मला म्हटलेत, अगं हे काही कपडे नाही आहेत, पटकन घे आणि मोकळे हो, त्या दादाला कामं करायचे आहेत. मी म्हटलं नाही, मला बघू द्या निवांत. म्हणूनच मी सकाळी लवकर गेलेले होते शॉपमध्ये. त्यावेळेस कोणीही नसतं, जास्त गर्दी नसते. जर संध्याकाळी तुम्ही गेलात ना तर एक पण सोनार तुम्हाला एवढ्या डिटेलमध्ये गोष्टी नाही दाखवत. पण हे जे दादा आहेत ना, जेव्हा पण मी जाते ना शॉपमध्ये, मी यांचं खूपच डोकं खाते बरं का. आणि दरवेळेस मी यांना आहे ना खूप साऱ्या गोष्टी खोलून प्लीज मला दाखवा ना, दाखवा ना असं करून सोन्या चांदीच्या वस्तूसुद्धा मी असंच करत असते. तर इथं आहेत ना मला ज्या ज्या पैंजण आवडलेल्या होत्या मी त्या खोलून बघत होते. आणि हे जे पैंजण होते ना याची डिझाईन मला खूप म्हणजे खूपच आवडलेली होती. मी हे ट्रायसुद्धा केलेत. यांना म्हटलं मी हे घेऊ का? आणि मंडळी एवढं सोनं महाग झालेलं आहे, तुम्हाला सांगू, ज्यावेळेस पंधराशेच्या ज्या पैंजण होत्या त्या आज आपल्याला साडेतीन चार हजारमध्ये भेटत आहेत. सोन्यासोबत चांदीचा भावसुद्धा वाढलेला आहे. चला आपण सोनं तर नाही घेऊ शकत, आपली एवढी परिस्थिती नाही आहे, कारण की अकरा हजार एक ग्रामचा भाव झालेला आहे. तर आपण चांदीमध्येच खुश राहायचं. तर खूप सुंदर अशी डिझाईन होते, तुम्ही बघू शकता. आणि हा जो व्हिडिओ आहे ना पूर्ण ब्लॉग यांनीच काढलेला आहे बरं का. खूप छान अशी शूटिंग करतात हे आणि ब्लॉगिंग पण खूप छान अशी करतात, पण त्यांना करायचा कंटाळा येतो, कारण की ते म्हणतात की मला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट नाही आहे. तर त्यांना इंटरेस्ट नाही आहे, मी जास्त फोर्स पण करत नाही. खूप सुंदर डिझाईन होते आणि पायाला पण खूप सुंदर दिसत होते. पण फायनली मी लास्टमध्ये कोणत्या पैंजण घेतलेल्या आहेत ते पण तुम्हाला कळणार आहे. आणि ह्या दादांकडे कडे ना खूप सुंदर असं कलेक्शन आहे बरं का. एक एक वस्तू त्यांनी खूप सुंदर अशी आणलेली आहे सेल करायसाठी. आणि पर्सनली मला आहे ना ह्या दादांचा स्वभाव खूप आवडतो. त्यांच्यामध्ये ना बिलकुल घमंड नाही आहे. मोठ्या मोठ्या तुम्ही शॉपमध्ये जा, ते लोकही ना विचारतच नाही आपल्याला, जसं काय आपण एकदम चिल्लरच आहे त्यांच्यासमोर. आणि ना अशा शॉपमध्ये मी बिलकुल जात नाही जिथं मला रिस्पेक्ट नाही देत ते लोकं कस्टमरांना. एक दिवशी मी गेले होते मंडळी, माझा एक एक्सपिरियन्स सांगते तुम्हाला. कुठे गेले होते साडी घ्यायला, होलसेलचं दुकान होतं बरं का. तर आम्ही घेतल्या साडेतीन हजारच्या साड्या आणि तीन हजार सहाशे असं काहीतरी बिल होत होतं. त्याला आम्ही सांगितलं की तू साडेतीन हजारात घे, शंभर रुपये नको घेऊ, आम्ही एवढे तुझ्याकडून वस्तू घेतलेल्या आहेत, साड्या घेतलेल्या आहेत. तर तो मला काय म्हटला माहिती आहे का, घ्यायचं असेल तर घ्या, नाहीतर वस्तू तुम्ही ठेवून द्या. त्याला मी सांगितलं तुम्ही कस्टमरची रिस्पेक्ट करायला शिका. आणि कसं आहे माहिती आहे का, कस्टमर आहे तर तुमचं दुकान आहे. मंडळी मी त्याची एवढी वाट लावली होती ना, दहा ते पंधरा मिनटं आहे ना तो डोक्याला हात लावूनच बसला, मी कोणत्या बाईशी डोकं लावून घेतलं म्हणून. आणि पर्सनली माझा स्वभावच असा आहे, मला ना चुकीच्या गोष्टी नाही आवडत. हां, जर तुला नसेल करायचं तर तू सांगताय नाही होणार, प्रेमाने सांगायचं ना, ही कोणती पद्धत आहे कस्टमरची बोलायची. तर इथं मी रिंग पण खूप पाहिलेल्या होत्या, त्याच्यामधून मी एक रिंग घेतलेली आहे आणि जोडवे पण मी घेतलेले आहेत, कारण की यांना मी सांगितलं होतं लक्ष्मीपूजनच्या दिवशी मी पैंजण, जोडवे आणि रिंग हे नवीनच घालणार आहे यावेळेस. तर फायनली त्यांनी मला कोणत्याही गोष्टीची किचकिच न करता या गोष्टी मला घेऊन दिलेल्या आहेत. तरी पण बिल किती झालेलं आहे ते तुम्हाला मी सांगते.
साडेसहा हजार का सहा हजार तीनशे असं काहीतरी बिल झालेलं आहे. आणि हे जे सिल्वरचं मंगळसूत्र होतं ना ते फक्त अकराशे का पंधराशे रुपयाचं असं तो बोलला. आणि हे मी त्याला साईडला ठेवायला लावलेलं आहे, कारण की पर्सनली ते मला खूप आवडलेलं होतं. सुंदर डेलिकेट आणि रोज वापरायसाठी खूप छान होतं. जीन्सवर टॉपवर तुम्ही दोघांवर वेअर करू शकता हे मंगळसूत्र आणि साडीवर पण खूप सुंदर दिसेल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.